सध्या सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. भीषण स्वरूपात पाणी टंचाई असून पाणी पुरवठा विस्कळीत झाल्याने नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. मात्र दुसरीकडे पिण्याचे पाणी वाया जात असल्याचे चित्र आहे. एकीकडे उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई जाणवत असताना दुसरीकडे पाथरूट चौक या ठिकाणी पाणी गळती सुरू असल्याचे पाहावयास मिळत आहे. विशेष म्हणजे डांबरी रोड खालून ही गळती बारीक स्वरूपात सुरू आहे. स्वच्छ आणि निर्मळ पिण्याचे पाणी अशा पद्धतीने वाया जात असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान उजनी जलवाहिनीला ठिकठिकाणी गळती लागल्याने दुरुस्तीचे काम हाती घेतले आहे. त्यामुळे पाणी पुरवठा एक रोटेशन एक दिवस पुढे गेला आहे. त्यामुळे शहरवासियांना पाच ते सहा दिवसानंतर पाणी मिळत आहे. अशा अवस्थेत देखील पाणी पुरवठा व्यवस्थित होत नसेल तर महापालिका प्रशासन काय करत आहे, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. एकंदर उन्हाळ्यामध्ये तरी देखील पाणी पुरवठा योग्य पद्धतीने केला जावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.